जय महाराष्ट्र मंडळी. सध्या महाराष्ट्रात पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि याच वेळी अधिवेशनात नाना पटोले यांना एक दिवसासाठी निलंबित करण्यात आले. तर आपण पाहूयात नेमकी कारणं काय आहेत. नुकतेच पावसाळी अधिवेशन सुरू झालेले आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधक चांगलेच आक्रमक झालेले दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी करीत विरोधकांनी मंगळवारी विधानसभेचे कामकाज रोखले. यावेळी झालेल्या गोंधळात माजी अध्यक्ष नाना पटोले यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आल्याचे निषेधात विरोधकांनी दिवसभराच्या कामकाजावर बहिष्कार टाकला. चला तर पाहूया नाना पटोले यांना एक दिवसासाठी निलंबित का करण्यात आलं, विरोधकांनी दिवसभराच्या कामकाजावर बहिष्कार का टाकला. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर, सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर या मुद्द्यावर आपण सविस्तर चर्चा करूया. तर मुद्दा क्रमांक एक, पावसाळी अधिवेशन हे नक्की असते कशासाठी? तर पावसाळी अधिवेशन हे मुख्यतः विधिमंडळाच्या कामकाजासाठी आणि विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी आयोजित केले जाते. यामध्ये शासनाच्या कामकाजाचे परीक्षण करणे, नवीन कायदे बनवणे किंवा कायद्यांमध्ये दुरुस्ती करणे, तसेच जनतेच्या विविध समस्या व मागण्यांवर चर्चा करणे इत्यादी गोष्टींचा समावेश असतो. हे अधिवेशन लोकशाही प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग आहे, ज्यामध्ये जनतेचे प्रतिनिधी शासनावर नियंत्रण ठेवतात आणि त्यांच्या समस्या सभागृहात मांडतात. आता पाहूयात मुद्दा क्रमांक दोन, नाना पटोले यांना निलंबित का करण्यात आले? सत्ताधाऱ्यांकडून सातत्याने शेतकऱ्यांचा अवमान केला जात असून पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्ताधाऱ्यांचे बाप असले तरी शेतकऱ्यांचे नाहीत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी करीत विरोधकांनी मंगळवारी विधानसभेचे कामकाज रोखले. यावेळी झालेल्या गोंधळात माजी अध्यक्ष नाना पटोले यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आल्याच्या निषेधात विरोधकांनी दिवसभराच्या कामकाजावर बहिष्कार टाकला. काही दिवसापूर्वी माजी मंत्री बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं होतं. त्यापूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी वारंवार शेतकऱ्याचा अवमान केल्यावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरले. विधानसभेत काँग्रेसचे नाना पटोले यांनी औचित्याच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांच्या अवमानाचा मुद्दा उपस्थित केला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे नेहमीच शेतकऱ्यांचा अपमान करतात. आधी त्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याशी केली, नंतर कर्जमाफीचे पैसे मुला-मुलींच्या लग्नाला वापरा अशी वायफळ बडबड केली, तर आता बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्याचा अपमान केला. शेतकऱ्याला पेरणीला पैसे मोदी देतात, शेतकऱ्यांच्या घरच्यांना कपडे, मोबाईल हेही मोदी देतात असे विधान करून सत्ताधारी शेतकऱ्यांचा अवमान करीत असून या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी पटोले यांनी केली. मात्र सभागृहाचे कामकाज नियमाप्रमाणे चालेल असं सांगत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पटोले यांना बोलण्यास मज्जाव केला. त्यावर संतप्त झालेले पटोले, congress विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार, ज्योती गायकवाड आदी सदस्यांनी अध्यक्षांच्या आसनाकडे धाव घेतली.
यावेळी विरोधकांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. विरोधकांना प्रत्युत्तर देताना सत्ताधाऱ्यांनीही घोषणाबाजी करीत अध्यक्षांच्या आसनासमोरील मोकळ्या जागेत धाव घेतली. गोंधळामुळे अध्यक्ष नार्वेकर यांनी सभागृहाचे कामकाज पाच मिनिटांसाठी तहकूब केले. पुन्हा कामकाज सुरू होताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चेत हस्तक्षेप करीत एखाद्या मुद्द्यावर भावना व्यक्त करणे वेगळे, पण विधानसभा अध्यक्षांकडे आक्रमकपणे धाव घेणे हे अत्यंत अशोभनीय आहे, असे सांगत पटोले यांनी विधानसभा अध्यक्षांची माफी मागावी अशी मागणी फडणवीस यांनी केली. पटोले यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहत माफी स्पष्ट नकार दिल्यानंतर अध्यक्ष नार्वेकर यांनी पटोले यांच्या एक दिवसाच्या निलंबनाची घोषणा केली. त्यावर संतप्त झालेल्या विरोधकांना सरकार विरोधात घोषणाबाजी करीत दिवसभराच्या कामकाजावर बहिष्कार टाकला. भाजप हा शेतकरी विरोधी पक्ष आहे. नरेंद्र मोदी भाजप व बबनराव लोणीकरांचा बाप असेल, आमचा किंवा शेतकऱ्यांचा बाप असू शकत नाही. शेतकऱ्यांसाठी खासदारकीचा राजीनामा तोंडावर फेकला आहे. एक दिवसांचे निलंबनच काय, आमदारकी व अख्खं आयुष्य शेतकऱ्यांसाठी देऊ. भाजपला सत्तेचा माज आहे, पण आम्ही शेतकऱ्यांचा अपमान सहन करणार नाही. शेतकऱ्यांची लढाई लढत राहणार. आवाज दाबण्याचा कितीही प्रयत्न केला तरी न डगमगता शेतकऱ्यांसाठी लढत राहू, असे आमदार नाना पटोले यांनी ठणकावून सांगितले. तर मंडळी, सध्याच्या पावसाळी अधिवेशनात जे चालू आहे ते योग्य आहे का हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.